वाढत्या तापमानामुळे यवतमाळ जिल्ह्याचा पारा शुक्रवारी आणि शनिवारी चौवेचाळीस अंशावर पोहोचला असून या दोन दिवसात सर्वाधिक तापमानाची नोंद घेण्यात आली असून विदर्भात तिसरे हॉट शहर म्हणून मानले जात आहे. या आग ओकत असतानाच आज यवतमाळ जिल्ह्यात पारा चौवेचाळीस अंशावर गेल्याने सर्वाधिक तापमान म्हणून नोंद घेण्यात आलेली आहे. त्यामुळे विदर्भात तिसरे हॉट शहर म्हणून जिल्ह्याची ओळख झाली आहे. या तापमानामुळे अंगाची लाही लाही होत असल्याने नागरिक सकाळीच आपापली कामे आटपून परतत आहे, तर रस्त्यावर सर्वीकडे शुकशुकाट पाहायला मिळत आहे. वाढत्या तापमानामुळे थंड पेयजल घेण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढलेली आहे. तर प्रशासनाकडून प्रत्येक नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मनोरंजनाचा खजिना आता आपल्या शहरामध्ये. लहानग्यांपासून थोरांपर्यंत सर्वांसाठी जबरदस्त मनोरंजन. आनंद मीना बाजार आणि बॉम्बे मिनी सर्कस दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस पासून आपल्या शहरामध्ये आपल्या सर्वांचे मनोरंजन करण्याकरिता सायंकाळी पाच ते दहा या वेळामध्ये वनवासी मारुती मंदिराजवळ, आर्णी रोड, यवतमाळ.
बचना ऐ हसीनो लो मैं आ गया, ए बचना ऐ हसीनो लो मैं आ गया.
यवतमाळकरांनो, तुमच्याकरिता उन्हाळ्याचे खास मनोरंजन. मोकळ्या आकाशाखाली नाजूक शीतल हवेच्या झुळकीमध्ये, चांदण्यांच्या सोबतीने आकर्षक झगमगाटामध्ये एकापेक्षा एक आकर्षक झुल्यांची मजा घ्या. आनंद मीना बाजार आणि बॉम्बे मिनी सर्कस आपल्या शहरामध्ये, वनवासी मारुती मंदिराजवळ, आर्णी रोड बायपास, यवतमाळ या ठिकाणी. या ठिकाणी आहे लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचे मनोरंजन अगदी एकाच ठिकाणी. या ठिकाणी आहे जॉईंट व्हील, आकाश पाळणा, ब्रेकडान्स झुला, सलांबो झुला, ड्रॅगन ट्रेन, चांद तारा झुला, क्रॉस व्हील झुला आणि लहानग्या बच्चे कंपनींसाठी बॉन्सी जम्पिंग, स्कॉर्पिओ गाडी, धूम बाईक आणि लहानग्यांचे खास आकर्षण म्हणजे Mickey Mouse, three in one आणि वॉटर बॉल. चला तर मग संपूर्ण परिवारासह मनोरंजनाबरोबरच खाण्यापिण्याच्या शौकीन असणाऱ्यांकरिता या ठिकाणी आहे स्वादिष्ट भेळ, panipuri, popcorn, ice cream, sugar candy, Chinese noodles आणि बरंच काही. यासोबतच आपल्या परिवाराला मनमुराद खरेदी करता चला आनंद मीना बाजार आणि बॉम्बे मिनी सर्कस या ठिकाणी. महिलांकरिता रेडीमेड ड्रेसेस, इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने आणि घरगुती लागणाऱ्या अनेक वस्तूंचे अनेक स्टॉल्स. याचबरोबर मुलांकरता खेळणी आणि बरेच प्रकारचे मनोरंजन. तेव्हा चला तर मग उन्हाळ्याचे खास मनोरंजन म्हणजेच आनंद मीना बाजार आणि बॉम्बे मिनी सर्कस. आणि याचबरोबर आगमन होणाऱ्या सर्वांकरिता अगदी पार्किंग फ्री. आमचा पत्ता आहे वनवासी मारुती मंदिराजवळ, आर्णी रोड बायपास, यवतमाळ.
तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार टंग. अरे तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार टंग.
बंधू आणि भगिनींनो, आपले स्वागत करीत आहे आनंद मीना बाजार आणि बॉम्बे मिनी सर्कस. एकाच ठिकाणी मनोरंजनाचा खजिना. वनवासी मारुती मंदिराजवळ, आर्णी बायपास रोड, यवतमाळ या ठिकाणी.